तर बघा, आज माझा birthday आहे. मी यूट्यूबला पण फोटो टाकला होता आज माझा birthday म्हणून. तर एवढं काय कुणी म्हणजे एकाने लाईक पण नाही केलं, हॅपी birthday पण नाही बोलला. तर चला जाऊ दे, नका का बोला नाही, पण माझा आज birthday तर मी सेलिब्रेट करते. आणि केक पण आणला छोटासा, माझ्यासाठी गिफ्ट पण आणलं, मी अजून पाहिलं नाही आहे. निखिल ये चल, केक खायचा आहे ना? केक आवडत नाही मला जास्त, मुलांसाठी म्हटलं चला माझा birthday आणि तुम्हाला केक पण खायला भेटेल. तर चला आता मी केक कापून घेते. <clears throat> Cake कापतानाही मी शूटिंग करणार आहे, मोठा मुलगा ब्लॉग बनवणार आहे. तर चला केक कापून घेते. बघा माझा केक, छोटासा केक आणलाय. तर आता मी केक कापून घेते, चला. तर हे बघा माझा birthday चा गिफ्ट, मिस्टरांनी मला हा ड्रेस घेतला. तर मी आज घालूनच तुम्हाला दाखवायला म्हटलं की कसा दिसतोय काय, मग विचारावं की कसा आहे ड्रेस, कलर वगैरे मला खूप आवडला. आणि ते दुकानवाले पण बोलले एक नंबर आहे, आताच हे नवीन पॅटर्न आलेले आहेत, तर तुम्ही बिनधास्त घ्या बोलले. आणि कपडा पण खूप मस्त आहे, मऊ आहे, डिझाईन वगैरे पण मस्त आहे. आणि मी काही जास्त बघितले नाही, 2-3च बघितले. मला पण हा कलर एकदम छान वाटला बघायला आणि एकदा बघितलं की दुसऱ्या ड्रेसकडे <laughs> माझं पण लक्ष गेलं नाही. आणि हाच ड्रेस मला खूप आवडला, कलर पण खूप छान आहे, डिझाईन आणि कपडा असा एकदम मऊ आहे, अजिबात स्किनला काही त्रास होणार नाही, कुठल्याही सीझनला आपण घालू शकतो असं कपडा आहे मस्त. तर चला मी तुम्हाला पूर्ण ड्रेस कसा दिसतो हे दाखवते आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा अशी ओढणी आहे, ओढणी आहे. तर मला सांगा कसं आहे हा डिझाईन वगैरे ओढणीची. आणि हा प्लाझो आहे, असं खूप मोठं होतं हा टॉप. कपडा एकदम असा सॉफ्ट आहे, मऊ मऊ आहे, त्यामुळे मला खूप आवडला. आणि हात बसून घ्यायचे आहेत, हात इथेच आहेत अजून. हे बघा, इथे हात आहेत, हात लावून घ्यायचे आहेत मला. आणि म्हटलं बघूया घालून कसं दिसतंय. तिथे मी घालून पाहिला होता आणि नंतर म्हटलं घरी पण बघूया कसं दिसतंय काय. तर मला नक्की कमेंट करून सांगा की ड्रेस कसा वाटतोय, डिझाईन वगैरे. आणि ते पण बोललेले दुकानवाले की नवीनच पॅटर्न आलेले आहे, तर तुम्हाला खूप छान दिसतोय, तुम्ही बिनधास्त घेऊन टाका. मिस्टरांना पण आवडला आणि मलाही आवडला. तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला.